जी स्त्री दीप अमावस्येला अकरा दिव्यांचा हा उपाय करते तिच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. प्रत्येक स्त्रियांनी हे केलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, ज्या ठिकाणी अकरा दिवे लावले जाते त्या ठिकाणी लक्ष्मी माता फिरते, देवी प्रसन्न होते. जी स्त्री अकरा दिवे लावते तिच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. अकरा दिव्यांचा गुप्त उपाय घर पैशांनी भरेल. आज आपण एक असं रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमच्या सात पिढ्यांवरील दारिद्र्य नष्ट होईल, ज्यामुळे तुमच्या घरात सतत पैसे, भरभराट आणि सुखशांती राहील. आपण ऐकले असेल की दीप अमावस्येला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाहीत तर घरातील दारिद्र्य, संकट आणि नकारात्मक शक्ती देखील नष्ट करतात. पण हे दिवे कोठे, कसे आणि किती लावायचे हे फार कमी लोकांना माहीत आहे. आज आपण पाहणार आहोत दीप अमावस्येच्या रात्री लावायचे अकरा दिवे आणि त्यांच्या पाठीमागील रहस्य. ही माहिती ऐकून, समजून आणि अंमलात आणून तुमचं जीवन बदलून जाईल. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक गुप्त उपाय सांगणार आहे जो फक्त काही लोकांनाच, निवडक लोकांनाच माहिती आहे. दीप अमावस्याचे महत्त्व. दीप अमावस्या म्हणजे काय? तर याला वात पौर्णिमा असेही म्हटले जाते, कारण हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश. या दिवशी प्रकाशाचा अंधार प्रकाशाचा साजरा केला जातो. वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा दिवस शास्त्रात सांगितले आहे. या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो. दिव्यांचे अकरा शक्तिशाली उपाय. देवघरात दिवा लावा. शुद्ध देसी तूप वापरा. देवाला प्रथम दिवा अर्पण करा. तुपाला दि तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. घरात शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. दोन. घराच्या उंबरठ्यावर दिवा लावा. उंबरठ्यावर दिवा लावला म्हणजे संरक्षणाचे कवच. वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. दारिद्र्य घराबाहेरच राहते. तीन. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा. तुळस देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. तिच्या मुळाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होते. कुटुंबात आरोग्य आणि आनंद नांदतो. चार. घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवे लावा. प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते. कोपऱ्यात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोष देखील दूर होतो. पाच. स्वयंपाकघरात दिवा लावा. अन्न हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. स्वयंपाकघरात दिवा लावल्याने अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते. अन्नात शुद्धता, प्रेम आणि प्राचुर्य अन्नामध्ये शुद्धता, प्रेम आणि प्राचुर्य येतं. सहा. पायऱ्यांजवळ दिवा लावा. घराजवळील पायऱ्यांजवळ दिवा लावा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं. यामुळे घरात आलेल्या पाहुण्यांवर शुभ प्रभाव पडतो. याने वास्तुशुद्धी होते. सात. पाण्याजवळ दिवा लावा. जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा लावा. पाणी म्हणजे आयुष्य. दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह होतो. आठ. दिवा घराच्या मध्यभागी हॉलमध्ये हॉल हॉलमध्ये हा घराचा हृदय हॉल म्हणजे हा घराचा हृदय असतो. तिथे दिवे लावल्याने घरभर ऊर्जा पसरते, वादविवाद, भांडणे कमी होतात. नऊ. अंगणात किंवा गच्चीत दिवा लावा. बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नका नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येणार नाही. दहा. झाडाच्या बुंध्याशी दिवा लावा. झाडे देखील देवस्वरूप असतात. झाडाजवळ दिवा लावल्याने ऋणानुबंध दूर होतात, पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात. स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा लावा. स्वतः तयार केलेला दिवा भावनेचा शक्ती समावेश. हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. दिवा लावताना लक्षात ठेवावेत अशा गोष्टी: हात पाय स्वच्छ ठेवावेत. दिवे उजव्या हाताने लावावे. दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र जप करा. दिव्याला ओवाळा आणि प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी एक दोन मिनिटे ध्यान करा. कधी चप्पल घालून दिवा लावू नका. महिलांनी शक्यतो साडी, पारंपरिक पोशाखात दिवा लावा. दीप अमावस्येच्या रात्री अकरा दिवे लावल्यानंतर एका खास ठिकाणी कुंडलीत धनयोग निर्माण करणारा दिवा लावा. हा दिवा लावायचा घरात दक्षिण पश्चिम कोपऱ्यात लावायचा आहे आणि एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलात आणि सात लवंगा घालून हा दिवा लावताना लावायचा आहे आणि फक्त एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे: ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे. यामुळे घरात अचानक पैसे येतात, नशिबाची साथ मिळते, कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायात वाढ होते. सात पिढ्यांचे दारिद्र्य कसे नष्ट होते? हे केवळ बाह्य अंधार नाही, तर आध्यात्मिक अंधारही दूर करतात. जी स्त्री शुद्ध मनाने दिवा लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते, तिच्या कर्मबंधनात घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो. म्हणूनच असं म्हणतात, जी स्त्री अकरा दिवे लावते म्हणून तिची सात जन्माचे दारिद्र्य नष्ट होते. या दिव्यामुळे घरात कोणते बदल होतात? भांडणे थांबतात, पैशांचा साठा वाढतो, संतती सुख लागते, आजार कमी होतात, घरात देवता स्थिर होतात, दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होतं, मन प्रसन्न राहतं, व्यवसायात यश मिळतं, नातेसंबंध सुधारतात, आध्यात्मिक आत्मिक शांती मिळते. आज आपण जे अकरा दिव्यांचा उपाय पाहिले ते प्रत्येक मराठी कुटुंबाने अंमलात आणले पाहिजे. तुम्ही हा उपाय केला तर तुमचं घर म्हणजे लक्ष्मीचा स्थायी निवासस्थान बनेल. पैसा, सुख, समाधान, प्रगती हे सगळं तुमच्या चरणांशी येईल. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये लक्ष्मी माता की जय लिहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.